नमस्कार मित्रांनो, थायलंडला जाण्यासाठी पुण्याच्या एअरपोर्टवरती पोहोचलेलो आहे. आज अर्थलिंक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीद्वारे थायलंडला टूर मिळालेले आहे, त्यासाठी मी आता आगमन झालेलं आहे. हे पहा पुण्याचं एअरपोर्ट किती भव्य आणि दिव्य असे आहे. बाहेरच सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. त्यानंतर भरगच्च असं हे पुण्याचं विमानतळ आपल्याला दिसतंय आणि यातूनच आता आत जायचं आहे. भरपूर जागा या ठिकाणी उपलब्ध दिसते आपल्याला.
चला मी
चेकआउट एरिया, हा चेकआउट एरिया आहे आणि चेकआउट एरियामध्ये हा संपूर्ण भाग येतोय.
मला माहित नाही नवीन आम्ही त्याच्या
तिकीट चेक इथं केलं जात आहे. तिकीट चेक या ठिकाणी इथून वरती चाललेलं आहे. Which country?
Italy.
Waiting रूमला थांबलोय ना आपण.
जास्त फोटो व्हिडिओ काढू नका नाहीतर.
मस्त आरामात वेटिंग चालू आहे.
हा, दे ना सरांना, दे ना.
हा Pune airport
sir.
आणि या ठिकाणी भाकरवडीचा आस्वाद घेताना मस्तपैकी भाकरवडीचा आस्वाद घेत आराम, एक तास वेटिंग.
काका तुम्ही
हे बघा, आतमध्ये आम्ही वेटिंगला थांबलेलो आहे. गेट नंबर एक बी ला आमचे सगळे गँगवार इथं बसलेले आहेत. आणि अशा प्रकारचं हे एअरपोर्ट आतमधलं आहे. मस्तपैकी फॉरेनचे वगैरे लोक या ठिकाणी आलेले आहेत. हे हॉटेल आहे, अगदी महाग, शंभर रुपयाला वडापाव आहे. पाण्याची बॉटल शंभर रुपयाला आहे इथं. कसे घ्यायचे आणि कसं पाणी प्यायचं? किती बॉटल आहे पाणी बघा, शंभर रुपयाला बॉटल आहे पाणी बॉटल. पहिल्यांदा विमानामध्ये बसायला आलेलो आहे.
काय वेळ पण तिकडे पोहोचलो की उशिरा पोहोचलो.
आज खऱ्या अर्थानं विमानामध्ये बसायला मिळालं शेवटी.
तुम्ही पाच वाजता उठताय ना? पाच वाजता उठताय ना तुम्ही?
बँकॉकचं फारच मोठं एअरपोर्ट.
बँकॉकच्या एअरपोर्टला आता आलेलो आहे. फारच मोठं हे एअरपोर्ट दिसतंय. बॅगा अशा पद्धतीने आहेत.
Hey, this is Bangkok, Thailand airport. You can see.
बँकॉकचं airport. हे संपूर्ण एरिया हा बँकॉकच्या एअरपोर्टने भरलेला आहे. संपूर्ण हे जे दिसते आहे, ते डॉगी भी है यहाँ पे. फार मोठं एअरपोर्ट बँकॉकचं आपल्याला इथे दिसत आहे. यामध्ये फार तऱ्हेचे इथे मंदिर आलेले आहे.
Welcome to Bangkok, to Thailand. Yes, okay.
धन्यवाद. Okay. Airport gate, Bangkok एअरपोर्टचे gate.